नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण summer vacation स्पोकन इंग्लिश बघत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजही एक मी व्हिडिओ असाच तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. विद्यार्थ्यांनो, the beginning म्हणजे सुरुवात इंग्री इंग्रजी बोलण्याची आपण सुरुवात करत आहोत. बिगिनिंग म्हणजे सुरुवात. याच्यामधील चॅप्टर फर्स्ट आपण पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये काही एकाच वर्ड्सपासून आपण सेंटेन्स बनवायला शिकलो. त्याच्यानंतर आपण वर्ड्स वर्ब फॉर्म पाहिलेले आहेत. वर्ब फॉर्ममध्ये आपण बघितलं होतं पहिलं, दुसरं, तिसरं रूप कशा पद्धतीने होतं, काही चेंजेस होतात, कुठलं रूप आपल्याला वापरावं लागेल, याची गरज पडू शकते, हे मी तुम्हाला सांगितलं होतं. आज आपण चॅप्टर थ्री बघत आहोत. याच्यामध्ये आपल्याला कधी कधी म्हणजे एका वस्तूसाठी अनेक वस्तूंसाठी आपल्याला वेगवेगळे वर्ड्स यूज करावे लागत असतात, बरोबर आहे. एक पुस्तक अनेक पुस्तकं मराठीमध्ये इझी आपण बोलून जातो, पण हेच आपल्याला इंग्लिशमध्ये बोलायचं असतं, त्यावेळेला सुद्धा आपल्याला या वचनांची गरज पडत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. तर आपण त्याचं प्लुरल काय, सिंग्युलर काय, कुठले चेंजेस होतात, कुठला वर्ड्स आपल्याला कधी यूज करू शकतो, आपण वर्ड्स यूज करण्याची कधी गरज पडेल, गरज पडेल त्यावेळेला कोणता वर्ड्स यूज करायचा, या सगळ्या बेसिक गोष्टी अगदी थोडक्यात आणि मोजक्याच शब्दामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, आज आपण या इंग्रजीच्या चॅप्टरमध्ये नंबर बघणार आहोत, म्हणजे वचन. साधारणपणे इंग्रजीमध्ये वचनाचं रूप बदलत असताना किंवा एक वचनापासून अनेक वचन बनवत असताना यस प्रत्यय लागूनच बरीच वर्ड्स किंवा बरीच वचनं बदलत असतात. फॉर एक्झाम्पलमध्ये तुम्हाला सांगितलेले बघा, बॅग, बॅग एक बॅग असेल आणि बॅग्स म्हणजे अनेक बॅगा असतील. बुक एक असेल, बुक्स अनेक असतील. नोटबुक, नोटबुक्स म्हणजे एक आणि अनेक. फ्रेंड, फ्रेंड्स, एक फ्रेंड आहे, अनेक फ्रेंड्स आहेत. अनेकांविषयी बोलत असतो आपण त्यावेळेला फ्रेंड्स वर्ड्स आपल्याला यूज करावं लागणार आहे. तर या बेसिकली गोष्टीमध्ये आपण यस प्रत्यय लागून प्लुरल केलेला आहे. प्लांट रोपटं, प्लांट्स रोपटे, या पद्धतीनं. त्याच्यानंतर बघा, कधी कधी काही चेंजेस होतात, मग ते चेंजेस आपल्याला माहिती नसतात. मग आपण काय बरं बोलायचं किंवा काय बरं लिहायचं हे आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं. जर एकवचनी सामान्य नामाच्या शेवट शेवटचं अक्षर हे S, S H, C H, O X आणि झेड असेल तर अशा शब्दाचं प्लुरल किंवा अशा सिंग्युलर वर्ड्सचं प्लुरल वर्ड्स बनवत असताना आपल्याला ई एस प्रत्यय लावून तो बनवावा लागतो. बोलत असताना, उच्चार करत असताना आपण इझिली बोलून जातो, पण तेच ज्या वेळेला लिहायची गरज पडते, आपल्याला व्यक्त करायची गरज पडते, लिहून दाखवायचं असतं, त्यावेळेला आपले वर्ड्स चुकता कामा नये, त्यासाठी ही बेसिक माहिती मी तुम्हाला देत आहे. जसं की बघा, बॉक्स हा एक वचनी आहे, बॉक्स म्हणजे पेटी आणि बॉक्सेस म्हणजे अनेक पेट्या. बस एक आहे, बसेस अनेक बस. ठीक आहे. त्याच्यानंतर बंच, बंचेस. ठीक आहे. बघा वचनाच्या शेवटी एक्स आलंय, फक्त ई एस प्रत्यय लागलाय. शेवटी एस आलंय, ई एस प्रत्यय लागलाय. शेवटी एस सी एच आलंय, ई एस प्रत्यय लागलाय. शेवटी झेड आलंय, ई एस प्रत्यय लागलाय आणि शेवटी ओ आलंय तर ई एस प्रत्यय लागलाय. म्हणजे एकवचनी सामान्य नामाच्या शेवटी जर S H, S H, S, S H, C H, O X आणि झेड असेल तर अनेक वचन करत असताना आपल्याला ई एस प्रत्यय लावावा लागतो. त्याच्यानंतर बघा एकवचनी सामान्य नामाच्या शेवटी जर वाय असेल तर त्याचं प्लुरल काय करायचं? मला वाटतं मी हे वर्बमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं, बरोबर आहे. आताही तुम्हाला ते सांगते. जर वाय असेल तर वायचे वायचा लोप होतो आणि त्या जागी आय येतं आणि प्रत्यय ई एस लागतो, त्यावेळेला त्याचं प्लुरल वर्ड्स तयार होत असतो. फॉर एक्झाम्पलमध्ये इथं सिटी दिलेलं आहे, C I T Y city, हां, आणि त्याचं प्लुरल बनत असताना सिटीज बनलेलं आहे. वायच्या जागी आय आलेला आहे आणि शेवटी ई एस प्रत्यय लागलेला आहे. बेबी, बेबीज, स्टोरी, स्टोरीज या पद्धतीनं आपल्याला वायचा लोप करून आय जोडायचा आहे आणि प्लुरलसाठी ई एस प्रत्यय जोडायचा आहे. त्याच्यानंतर बघा जर एकवचनी सामान्य नामाच्या शेवटी यफ किंवा यफ ई असा शब्द आला असेल तर त्याचं प्लुरल बनवत असताना काय करायचं, तर यफ किंवा यफ ईचा लोप होतो आणि तिथं व्ही ई एस प्रत्यय लागून त्याचं प्लुरल बनत असतं. फॉर एक्झाम्पलमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे वाईफ, तर wives, V E S, half, halves, H A L V E S, leaf, leaves. या पद्धतीने आपण काही बेसिक गोष्टी बघत आहोत. तर विद्यार्थ्यांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत ज्याची मदत आपल्याला इंग्रजी बोलण्यामध्ये होणार आहे. भेटूयात अशाच एका नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.